मित्रांनो नमस्कार. आता सध्या Naneghatामध्ये आहे आणि Naneghatातला पॉईंट म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल. रिव्हर्स वॉटरफॉल या ठिकाणी उभा आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर पाऊस थांबलेला आहे. रिव्हर्स वॉटरफॉलला पाणी जरा थोडं कमी आहे, परंतु धुक्याने अगदी हा पूर्ण परिसर झाकलेला आहे. धुकं येतंय जातंय, काय म्हणजे धुकं कसं दरीमध्ये दिसतंय आणि धुक्यामध्ये पूर्ण जीवधन किल्ला हरवलेला आहे. जीवधन किल्ला आपल्या सर्वांना माहिती आहे. मग जीवधनचा तो वानरलिंगी पिना पिनॅकल असेल, जीवधनचा कातळकोरी मार्ग असेल, कल्याण दरवाजा असेल, काहीही दिसत नाही. परंतु थोड्या थोड्या वेळामध्ये हे धुकं क्लिअर होतंय आणि तो नजारा आपल्यासमोर आपल्याला दिसतोय. असं हे सुंदर वातावरण या Naneghatाच्या व रिव्हर्स वॉटरफॉल्स परिसरामध्ये झालेलं आहे. पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल आणि पावसाला सुरुवात झाल्यानंतर आपल्या या रिव्हर्स वॉटरफॉलला सुद्धा पाणी यायला सुरुवात होईल. रिव्हर्स वॉटरफॉल पूर्ण जोमाने सुरू होईल. धन्यवाद मित्रांनो, पाहू शकता हा परिसर. मित्रांनो, पाहू शकताय आता धुकं होतं दहा मिनिटाभरापूर्वी आणि आता पूर्णच्या पूर्ण वातावरण क्लिअर झालेलं आहे. आणि जर पाहिलं तुम्ही तर तुम्हाला जे गाव आहे पूर्ण मुरबाड तालुका आहे आणि मुरबाड तालुका आपल्याला दिसतो, वेगवेगळी गावं दिसत आहेत. त्यानंतर ही धुक्याची चादर दिसते, धुकं वर येतंय. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी रिव्हर्स वॉटरफॉलला थोडं पाणी दिसतंय आणि जीवधनचे थोडे सुळके दिसत आहेत, परंतु ते सुळके अजून पूर्णपणे क्लिअर झालेले नाही. आणि आता जीवधनचा हा सुळका क्लिअर होतोय. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी हा वानरलिंगी पिनॅकल जो आहे आणि आता जीवधन किल्ला सुद्धा मित्रांनो क्लिअर होतोय. तर तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर जीवधन किल्ला सुद्धा क्लिअर या ठिकाणी झालेला आहे. असं हे सुंदर नजारा मी तुम्हाला आज या ठिकाणी दाखवलेला आहे. मित्रांनो, या नजाऱ्याचा.